काय समजलं नाही, मुंबई गेले का एमपी गेले तो. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करते अजून एकदा नवीन व्हिडिओमध्ये. दिनचर्या ब्लॉग 9 मध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर डायरेक्ट मुंबईतून आपण हा मुंबई गेले मी काल सांगितले ब्लॉगमध्ये, तर मुंबई गेलो लग्नासाठी. तर मम्मीने लय कामाक लायले, खाली जा आणि केशकाला घेऊन ये. केशकाला, निशा निशा हेअर कलर. ते माका अंडी पण हवी, ती अंडी पण आणतलंय. दादा गेलो सकाळ सकाळी कामाक. आज देखते आज का प्लॅन क्या है. आज आज जाऊचा मावशेकडे आणि त्याच्यानंतर मामीकडे पण जाऊचा, मोठ्या मामीकडे. देखा जाएगा. जवळजवळ डोंबिवली ठाकुर्ली. पहिला आधी दुकानावर जातोय आणि मम्मी मेहंदी घेते. मस्तपैकी नाश्ता करते, पूजा करून खाली येईल आणि मस्तपैकी नाश्ता करतोय आणि निकलते हैं बाद में. अपना इधर नाश्ता रेडी है. तांदळाची भाकरी, वाटाण्याची उसळ सकाळ सकाळी आणि दोन अंडी. अंडी खाना, अंडी खाना जरुरी आहे. अंडी खाया आणि ती पण 5 ते 7 मिनिटं बॉईल केले, जास्त बॉईल करता नाही. अंडा जरा आतमधला बल्क असताना तर कच्चा राव आहे, म्हणजे वेट गेनसाठी. हा आपली इम्युनिटी पॉवर पण पॉवरफुल राहता. खाताय आता मटा फटाफट तयारी करून मावशीकडे जातलो, मामीकडे पण जातलो. मम्मी बा काळा आता, काळा तकले आता काळा. चला खाताय. खयच्यापासून स्टार्ट करू तो समजलं ना. पावडर लायतले, हे का लायलंय, ह्याला ह्या मारतोय, सनस्क्रीन लायतोय, नंतर मॉइश्चरायझर लायतोय, ह्या एक लायतोय. अरे कित्या काय काय घेऊन ठेवलंय ह्या, कोण लाय त्याला? बोच्याक लाय, तोंडाक लाय, पोटाक लाय, सगळीकडे लाय. सगळे दोन दोन प्रकारचे सनस्क्रीन. ह्यो बॉडी स्प्रे, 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 ह्या सिरम, ह्यो हेअर वॅक्स. आता मी खैसून चालू करते, ह्या चालू करते पहिला, ह्या लायते, सनस्क्रीन लायते पहिली.
नाही घालते बांधून.
आणि इथले मासे बघा, हा, आणि इथले मासे भाई, या लोकांकडचे मासे, बांगडे, तारले आणि या मोरी या मम्मी होई तुका. हा मेलो भाई या तो.
मम्मी भेटली माका 15 दिवसांनी. किती दिवसांनी गे?
15 दिवस.
15 दिवस.
15 दिवसांनी भेटले बाबा.
आणि रात्री झोपाक नाही, आम्ही येतो म्हण. 1 वाजता झोपली, 6 वाजता परत उठली. दादाक डबो करून देवचो होतो म्हणून. ठीक, आता आम्ही जातू निघालो डोंबिवलीक जाव. पहिले मामीकडे जातलो, नंतर मावशीकडे. इकडनं रिक्षान स्टेशनला, स्टेशन वरसून ट्रेन. आला स्टेशन. बैठो बैठो, जल्दी बैठो. चलो, आता बसने पण एकच विषय आणि रिक्षाने एकच विषय.
कसं का?
12 त्रिक कितके? 36 ना? म्हणजे इतकेच रुपये आहे, 37 रुपये आहे, 36-37 रुपये स्टेशन पर्यंत.
अच्छा.
तीन ठाकुर्ली, ठाकुर्ली सिंगल. हो, एकातच द्या. होय, तिन्ही एकातच द्या. हो, ठाकुर्ली. कितकेची ट्रेन आधी बघू. हा, ठाणा लागली हा. आई आई. हा, 30 रुपये मग. पहिली लागली बघा. ठाणे लागली. कचकी गर्दी बघा कसली आहे. CST ट्रेनला गर्दी बघा. या रोजचा ट्रॅव्हलिंग करी मी CST ट्रेनचा. आता वैताग येता. आता ते गर्दी बघूनच जाम वैताग येता. गेले ते दिवस आता. ट्रेनने जाया, STन परत या, वैतागवाडी होती. संपलो, फिनिश झालो प्रवास. ट्रेनिक जाम लेट हा. 15-15, 17-17 मिनिटं ट्रेन हा. तवसर म्हटलं जीव थांड करून घेऊया, छास पिऊया. अरे त्यांका देऊ नको हा, सर्दी झाली. काढ हा, काढ मग हे. जीव थांड कर.
हॅलो होय आता बाहेर छासता आता बाहेर पडतला असं हयलं येतो बाहेर पडतला असं करू नको. उतरलो आता टाकुली. पहिला मावशीकडे जायचा होता, पण मावशी फोन केला तर मावशी गेली या कामात. तर पहिल्या आधी मामीकडे जाणार होतो आणि त्याच्यानंतर मावशी येतली 5 वाजेपर्यंत येतली. त्याच्यानंतर आम्ही इकडनं कदाचित जेवण वगैरे मावशीकडे जातो आणि तिकडनं डायरेक्ट हळदी. त्यासाठी आम्ही येऊ त्यासाठी हळद असते संध्याकाळी. चलो फटाफट जातो आता. मी एकदा गेले पण लक्षात नाही कसं जाऊ तर बघूया तरी पण देखते हैं या देखा देखते हैं. मासे मासेत मासे मासेत मासे. हलवा बरं बांगडे कस कशी जात मग हे? बांगडे बोके ते मोठे होते.
असतो ना आज जातो पाहुण्यांकडे, नाहीतर आपला काढून जाऊ.
असो.
काय बी करून करून
करली बिरली आहात पण बरे नाही इतकी खास नाही. आपल्या बांद्यात जे गावतात ना जबरदस्त मासे.
बांधातले शिरोड्याचे.
बांद्यातले शिरोड्याचे. इकडे मुंबईत मासो खाता नाही, मुंबईत खालतो एकदम एकदम नल्लो. बरोबर नाही लागणार, टेस्टच लागणार नाही अजिबात. हा, इकडे फक्त उशी बरी होता म्हणजे मोरी बरी होता. आणि आपले काय ते लागतात ते काय लाल कलरचे घे हो नाही, मांदेली, हा मांदेली एक बरी लागतात, टेस्टी लागतं एकदम.
सौताळे. मांदेली, मांदेली.
बोको बा केदो मोठा गजू गजू झपाटो बोको. अरे बाबा, अरे बाबा, मासे होय वास काढता.
काय होय तुका?
घराकडे आहे, घराकडे आहे. काय रे, काय होय तुका? <laughs> केदो हा बघा झपाटो येता तोंडा खाऊन खाऊन वसू झालेलो हा, बाकी काय नाही. होयच मा नक्की मा. बरोबर येईल घराकडे आम्ही.
नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आम्ही सगळे बरे आहेत.
इले इले कुदाक चालू केलं. हा, हा, अरे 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 अरे
कसा कुत्ता हा बघ, कसा कुत्ता बघ.
अरे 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 अरे.
अरे थांब थांब.
कुठे आहे डान्स करायला?
काय ग?
हाऊस काय गेली? हाऊस हाऊस काय तुझी? काय गो, गावाला गेली? काय करता? ही बघ हाऊस त्याची. चपाती भाजी रही है चपाती.
पगार घ्यायला गेलाय.
गाडीवर पगार घ्यायला गेला.
सकाळी 7 वाजता बंटी मामा येणार आहे. तो कधी येणार? मग त्याच्याबरोबर तो आजोबा पण येणार का? मग ती आजी पण येणार का? मग अजून कोण कोण म्हणतो काय आणणार मला? हा? अरे बाबा बाबा, म्हटलं एक काम कर, तू त्याला फोन कर आणि विचार.
ए इकडे.
ए नंतर दाखवू दे सगळं, पसार करू नको.
हा कलर का, कलर का ना कलर सकुली समजला.
अरे हे असं योगा करते ना.
शोल्डर बिल्डर व्यवस्थित शेप मध्ये दिसतात ना. काय करते ग? बायसेप बघ.
कालचा व्हिडिओ बघितलं की नाही तू पोहे बनवत होता दाखवलं.
नाही दिसणार बघ.
बोलते मामा जेवण पण बनवतो. मी बोलले हो मग.
तो मला कधी घेऊनच जात नाही ना, तर मी त्याच्याशी बोलणार नाही. विसरतो सगळा. सकाळी सगळं बोलून झालं.
होय का?
एक काम कर मग आता गावाला घेऊन जा तिला.
मला खूप कंटाळा आलाय.
हा. येते गावाला. कंटाळा आला आम्हाला तिचा.
सगळी जे आम्हाला आता घर बांधलं आम्ही, सगळी एवढी तेवढी आहे, मोठं घर बांधलं.
होळी तेवढी एवढीच आहे सध्या.
होळी तेवढी आहे.
एका एका भूक खूप लागत असते ना. ऍक्टिव्हिटी बघितली त्याची. चिकन चपाती भात जेवायला बोलव सगळ्यांना घरी तुमच्या. बोल सगळ्यांनी जेवायला या.
सगळ्यांना जेवा.
सगळ्यांनी जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला या घरी.
हा मस्त चिकन केलंय. काय केलंय? चिकन केलंय ना? आणि काय, भेंडीची भाजी. ठीक आहे. असं हाय कर, हाय कर. आजोबा आले ते बघ.
या बरं आहे. टाइमपास टाइमपास.
काय गेला आता? अरे काय गेला? गेला. ए बाय बाय. बारकेक बाय बाय करून निघालो. आता मावशीकडे जातो, तिकडनं मग घरी. किती जाऊया? ट्रेननेच जाऊया मग. ठीक आहे, चालेल, चला मावशीकडे जाऊया. मावशी इली असते तोपर्यंत कामावर.
काय समजलं नाही, मुंबई गेले का युपी गेले तो? काय गे? युपी गेल्यासारखं वाटला मग?
युपी गो, युपी गेल्यासारखं वाटला. ते काय दाखवत ते भैया.
डोंबिवली, डोंबिवली गेले की काय गेले तर समजलं नाही. यांचा काय तटक्या चालू हा. आणि हे आमचे मॅडम.
या का? या काय? हळद हा.
हळद हा.
भैया लोकांची हळद हा.
हो. आम्ही युपी गेलो, युपी गेलो, युपी. हा. खंय गेले अगरे बाबा, खंय गेले?
अगरे बाबा काय माहिती नाही बाबा.
काय ता?
जर हाट चलत तसं ते काहीतरी करतोच बघ, तसं काहीतरी करतो.
हा, मी नाही. भैया लोकांचा काय दाखवायचं?
तर किती आता फोटो काढलं? बाबा लागला हसत करू बाबा. मुंबई अशी गर्दी असतं म्हटलं. आणि सगळ्यांची त्या दिवशी लग्न बिग्न होती ना, त्याच्यामुळे जास्त.
खूप लग्न.
हा.
भरपूर लग्न.
किती गाडी सोडले मेल्या. मी म्हटलं मेलच म्हटलं, कसा गेलो काय माहिती म्हटलं.
दादरला ना?
हा?
दादरला.
हो.
पण डायरेक्ट ठाणा गाडी असते ना.
माझं तर पदर बिदर सगळं गेलो फरफट आहे. गाडी आहे खूप. ते ओलावाला पण मारून टाकणार होतो आमका ठाण्यात. अशी आपटल्यान गाडी ना ओला. ते स्पीड ब्रेकर काय फेकर असतात ते झोपेत चालत होतो. त्यांका पैशाचे आशेसाठी येतात गो, ते फोन केलो का ओलावाले. असं केल्यानंतर बबलू ओरडला. पूर्ण सगळे अगं एका माकात सगळी अशी अशी चालू माहिती आहे. बाबलो तर पूर्ण असंच झालो. 4 वाजता मेल्या घराकडे गेलो, 4 वाजता काय झोपतं आणि काय करतं, आंघोळ केली.
कपाळा फुटायला.
उठलीच असती. बबलू ओरडलो, बाबलो पण ओरडलो.
देव होते गाडी मारून.
ओरड गेले. नको वाटलं बाबा.
मेला गाडी चालवतो का काय चालवतो काय विचारू.
झोपेत नको ते.
झोपेत होतो.
झोपेत असतं, नाईट असते, नाईट असते ना.
माणसाला मारून टाक.
तर असं होतंय आजचो दिवस, Daily Vlog number 9. Video कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मावशीची कॉमेडी संपली. <laughs> गजाली इले मम्मी आणि आम्ही लोक गजाली चालू करता. आणि हे महाशय आत्ता इले घराकडे, कामाक गेलेलो. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये माझ्या मते आता जी हळदी घातलो तो व्हिडिओ येतलो हा उद्याचो. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.